मी डॉक्टर चेतन पाटील. स्पर्धेचं आयोजन हे सातपूर प्रीमियर लीग हे पर्व दुसरे, याची खूप आतुरतेने सर्व प्लेयर खेळाडू वाट बघत असतात व हे सर्व प्लेयर दिसतात आहे. ते आम्ही दररोज सकाळी 7 वाजता इथं ASIच्या ग्राउंडवर मागच्या 3 ते 4 वर्षापासून खेळत आहोत व ह्या ग्राउंडचा अंदाज आम्हाला बऱ्यापैकी आमचं होम ग्राउंड आहे व आमच्या ह्या ठिकाणी 3 ते 4 टीम आहे. 4 टीमामध्ये आमच्या सर्वच बऱ्यापैकी 70 ते 80% प्लेयर आहे आणि आमची सुद्धा फ्रेंडशिप ट्रॉफी होती, त्यात ते 60 ते 65 जणांचा ग्रुप आहे आमचा मॉर्निंगचा. स्पर्धेचे आयोजन खूप उत्तम आहे. 2026 सुद्धा असे उत्तम प्रकारे सातपूर प्रीमियर लीग भरावी अशी मी आयोजकांना, तांबे सरांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लिओ किंग्स आणि NSA present ही जी आपली सातपूरची SPL tournament आहे, ही गेल्या दुसरं पर्व आहे. पहिल्या पर्वामध्ये पण खूप छान त्यांनी नियोजन केलं होतं, तसं आता देखील त्यांचं नियोजन खूप छान आहे. मनोज तांबे आणि आदर्श शेख यांना अशाच याच्या पुढे त्यांनी चांगल्या चांगल्या टुर्नामेंट आयोजित कराव्यात व आपल्या सातपूरमधील जे लोकल मुलं आहेत त्यांना चांगल्याच चांगला एक प्लॅटफॉर्म भेटावा व त्या प्लॅटफॉर्ममधून चांगले खेळाडू तयार व्हावेत, हाच या मागचा उद्देश आहे. व याच्या पुढे देखील त्यांना अशा चांगल्या टुर्नामेंट भरवण्यासाठी शुभेच्छा व ही टुर्नामेंट जशी होत आहे याच्या पुढे अशाच टुर्नामेंट या ठिकाणी भराव्यात अशी आम्ही अपेक्षा करतो.
या ठिकाणी माननीय सीमाताई हिरे व आपले मनोज तांबे, आझारभाई शेख यांच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे आपले इथं क्रिकेट आयोजन केलेलं आहे. ग्राउंडचं खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी कॉमेंट्री नाही का अंपायर आणलेला, खूप मस्त नाचून लोकांचे खूप मन जिंकतोय. तर या सातपूरला पहिल्यांदा असं टुर्नामेंट बघायला भेटलेलं आहे आणि जास्तीत जास्त प्राईज पहिल्यांदा लागलेली आहे. त्याबद्दल मी आयोजकांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी खेळाडूंसाठी व इतर लोकांसाठी अशा खेळ भरवले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.